निष्कलंक व निर्मळ मनाच्या खासदार सुधाकरराव श्रृंगारे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा, असे आवाहन माजी आमदार बब्रुवान खंदाडे साहेब यांनी केले आहे. निष्कलंक व निष्पाप असलेल्या खासदार सुधाकरराव श्रृंगारे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांनी केले आहे. खासदार सुधाकरराव श्रृंगारे यांना मत म्हणजे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना मत. गेल्या 5 वर्षात खासदार सुधाकरराव श्रृंगारे यांनी कोट्यवधी रुपयांचा विकास निधी मतदारसंघात आणून सर्वप्रथम सर्वधर्म समभाव जोपासत सर्व धर्माचे महापुरुषाचे उत्सव स्वखर्चाने करून सर्व धर्म समभाव जोपासण्याचे महान कार्य सुधाकरराव श्रृंगारे यांनी केले असल्याने मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांनी केले आहे. भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकरराव श्रृंगारे यांना मत म्हणजे विकासाला मत, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मत. गेल्या 10 वर्षात देशाचा ज्या गतीने विकास झालेला आहे, या विकासामुळे देशाची प्रतिमा उंचावली असून आज देश एक समृद्ध राष्ट्र, निर्भीड राष्ट्र व आर्थिक विकासाकडे झोपावणारा राष्ट्र अशी प्रतिमा जगात निर्माण झाली आहे. हा लौकिक भारताने गेल्या 10 वर्षात कमावलेला असून देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली देशात सर्वच क्षेत्रात झालेला विकास होय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोरोना काळात मोफत लस पुरवठा करून, अन्नधान्य पुरवठा करून जनतेला दिलासा दिला. राष्ट्रीय महामार्ग, विमान सेवा, वंदे भारत रेल्वे यांचे जाळे निर्माण केले. शास्त्रज्ञांचे मनोबल वाढवून चंद्रयान यशस्वी केले. स्वतःच्या आईचे अंत्यसंस्कार करून दुसऱ्या तासात देशाच्या सेवेसाठी कार्यरत राहिले. गेल्या 25 वर्षात एक दिवसाची विश्रांती न घेता देश सेवा करण्यासाठी कार्यमग्न राहणारे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी निर्मळ मनाचा खासदार सुधाकरराव श्रृंगारे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांनी केले आहे. तत्कालीन मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समृद्धी महामार्ग, जलयुक्त शिवार, VSTF योजना अशा अनेक योजना प्रभावीपणे राबवल्या. जीवाची पर्वा न करता कोविडच्या महामारी काळात जनतेच्या सुरक्षेसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मेहनत घेतली. खासदार सुधाकरराव श्रृंगारे यांनी कोविडच्या महामारी काळात मतदारसंघात अन्नधान्याचे मोफत किट वाटप करून जनतेला दिलासा देण्याचे काम केले होते. स्वच्छ प्रतिमा, निष्कलंक असलेला खासदार सुधाकरराव श्रृंगारे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांनी केले आहे.